जय भीम, नमो बुद्धाय. Buddha Dhamma शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात पुनश्च आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. बुद्ध धम्म आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ आचार्य बी सी वानखेडे सरांकडून शिकून घेत आहोत. त्यांच्याकडून आपण सद्यस्थितीत खंड क्रमांक सहा पर्यंत समजून घेतलेले आहे हा जो ग्रंथ आहे तो. आता आपण खंड क्रमांक सात मध्ये पदार्पण केलेला आहे. खंड क्रमांक सात मधील आजचं तिसरं प्रकरण आहे, ते समजून घेण्याकरता साहेबांचं स्वागत करूयात आणि आजच्या प्रकरणामधून आपल्याला काय माहिती, अधिकची माहिती आणखी जाणून घ्यायला मिळणार आहे ते पाहून घेऊयात. साहेबांचे स्वागत करूयात. वंदनी सर, जय भीम.
जय भीम.
सर, स्वागत आहे आपलं नवीन प्रकरणामध्ये. सर, आपण खंड क्रमांक सात मधील भाग क्रमांक एक मध्ये आहोत.
हो.
यामध्ये आपण तथागतांची अंतिम यात्रा बघून घेत आहोत सर.
हो.
आणि यामधील प्रियजनांची भेट हे जे पहिलं पहिला जो भाग आहे हा, यामध्ये आता आपण तिसऱ्या प्रकरणात पोहोचलेलो आहोत.
हं. हं. हो.
इथे बाबासाहेब लिहितात, माता पुत्राची, भार्या आणि पतीची अंतिम भेट.
हो.
तर काय कशी मार्मिकता बाबासाहेबांनी या प्रकरणामध्ये घातली आहे, कशा पद्धतीने ती जी परिस्थिती होती त्यावेळेसची ती बाबासाहेबांनी दिलेली आहे आणि आपण कुठल्या कशा पद्धतीने आम्हाला समजून सांगता हा हे प्रकरण, यासाठी आम्ही आतुर आहोत.
हं, हं. हो. हं, हं.
आपण आम्हाला समजून सांगावं ही विनंती करते.
अ, अत्यंत मार्मिक प्रकरण हे आहे. म्हणजे पिता पुत्र, माता पुत्र, म्हणजे माता म्हणजे महाप्रजापती आणि पुत्र म्हणजे आता सिद्धार्थ गौतम, आता ते बुद्ध आहेत.
हो हो.
तर यांची भेट पत्नी पती आणि पत्नीची, म्हणजे यशोधरा आणि सिद्धार्थ गौतम, आता ते बुद्ध आहेत, यांची अंतिम भेट या प्रकरणात बाबासाहेबांनी घातलेली आहे.
हम्म. हो. हम्म. हम्म.
आणि हे सगळं प्रकरण सुत्तपिटकातील खुद्दक निकाय, खुद्दक निकायातील थेरी गाथा, त्यामधून हे प्रकरण आलेलं आहे. त्याच्यामध्ये पाचशे बावीस जवळपास थेरीचे सुत्त आलेले आहेत, पाचशे बावीस गोष्टी आलेल्या आहेत, त्यापैकी हे प्रकरण आलेले आहेत.
हम्म.
तेव्हा त्यामधून बाबासाहेबांनी बरोबर अप टू डेट व्यवस्थितपणे या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर कशी भेट माता आणि पुत्राची, पहिल्यांदा आपल्या मृत्यूपूर्वी महाप्रजापती व यशोधरा, यशोधराला त्यावेळेस भद्दा कच्चायना म्हणायचे. मग भद्दा हा शब्द कसा काय, तर जे आपण मराठी इंग्लिशमध्ये मॅडम वगैरे म्हणतो ना, महिला,
हा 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 हा.
तर जे मानादानानं जे बोलल्या जाते तर तो पालीतला शब्द जो आहे भद्दा, असा मग मराठीत त्याला भद्रा वगैरे असं काहीतरी म्हणतात.
हां, हां, हां. हं. हं, हं.
भद्दा कच्चायना ह्यांची तथागत बुद्धाची भेट होऊ शकली नाही. म्हणजे केव्हा आपल्या स्वतःच्या मृत्यूपूर्वी महाप्रजापती व यशोधरा भद्दा कच्चायना यांच्याशी भेट होऊ शकली नाही. कदाचित ही तथागताची अंतिम भेट असावी, कारण अगदी शेवटच्या क्षणी आनंद आणि ते कुशीनाराला होते, आपण पुढे ते वाचणार आहोत.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर हीच भेट आता त्यांची अंतिम असावी असा बाबासाहेबांना म्हणायचं आहे.
अंतिम असावी असं. हां, हां, हां.
प्रथम महाप्रजापती तथागताजवळ गेल्या आणि त्यांनी तथागताची पूजा केली. अनेक लोक म्हणतात की बुद्धांच्या धम्मग्रंथात पूजा नावाचा शब्दच आला नाही <laughs> असे पण म्हणतात.
हं. हं, हं, हं.
बरोबर, वाचावं त्यांनी, वेळोवेळी मी रिमाइंड करत राहतो.
बरोबर. हं.
त्यांनी कृतज्ञतेने तथागताचे आभार मानले, कारण तथागतांनी महाप्रजापतींना सद्धर्मा सद्धर्माचे प्राप्त होणारे सुख समाधान दिले होते. कारण महाप्रजापतींना धार्मिक जन्म लाभला होता. कारण तथागतामुळे महाप्रजापतीमध्ये धम्माचा विकास झाला होता. कारण तथागताच्या धम्मरूपी दुधाचे पान महाप्रजापतींनी प्राशन केले होते. बघा,
हं, हं.
म्हणजे ज्या महाप्रजापतीनं त्या सिद्धार्थ गौतमाला नंद असताना आपल्या स्वतःचं दुग्धपान केलेलं होते, आता इथं काय म्हणतात, महाप्रजापतीला सद्धम्माचे दुग्धपान कोण केलं?
हं. तथागतांनी.
तथागताने. कोणाला? आपल्या आईला.
हं.
आणि म्हणून धम्माचा तिच्यामध्ये विकास झाला होता, कारण तथागताच्याच धम्मरूपी दुधाचे पान महाप्रजापतीने प्राशन केले होते. कारण तथागताच्याच साह्याने महाप्रजापतींनी भवसागर पार केला होता. भवसागर पार केला होता. बुद्धाची जननी माता समजली जाण्यात महाप्रजापतीचा केवढा तरी गौरव प्राप्त झाला होता. भवसागर म्हणजे काय? जन्म होणे मरणे, जन्म होणे मरणे, जाती जरा मरण परमच्च मासामी, हाच निसर्ग आहे. जन्म झाला की मरते, मेला की अजून पुन्हा जन्म होते.
हं.
जन्म त्याचाच होत नाही, कोणाचा? जो हर्थपदाले पोचला त्याचा. म्हणून भवसागर हिनं पार केला. कशामुळे केला? तथागतांनी पाजलेल्या धम्माच्या अमृतामुळे, धम्माच्या दुग्धामुळे तिनं आपला भवसागर पूर्ण पार केला.
तथागतांचे. हं.
पुन्हा महाप्रजापतीनं. म्हणून इथं डायरेक्ट लिहिलं आहे, भवसागर पार केला होता. बुद्धाची जननी माता समजली जाण्यात महाप्रजापतीचा केवढा तरी गौरव प्राप्त झाला होता. तिला बुद्धाने त्यांना बुद्धांना सांभाळलं, सिद्धार्थ गौतमाला सांभाळलं, म्हणून पूर्णच्या पूर्ण त्यात बुद्ध तत्वज्ञानामध्ये महाप्रजापती गौतमीला खूपच गौरव प्राप्त झाला होता.
हं.
आणि नंतर महाप्रजापतीने आपली विनंती तथागताजवळ सादर केली.
आता हा देहाचा त्याग करून मृत्यूचा स्वीकार करावा अशी माझी इच्छा आहे. कोणते लोक म्हणतात हे? जे लोक अहर्ताला लेवलला पोचत होतात तेच आपलं दुःख सांगतात की माझं मरण निश्चित झालं आहे म्हणून, दुसरा कोण सांगू शकते? आणि मग ही बाई आपल्या बुद्धाजवळ काय करते, आपलं कैफियत मांडते की मला आता हा देह मृ त्याग करायचा आहे आणि मृत्यू मला स्वीकार करण्याची माझी इच्छा आहे. हे दुःखा नाशित तथागता मला हे करण्यास अनुमती दे. कुणाला म्हणते, हे दुःखाचे नाश करणारे तथागता, दुःख नाशाचा कारण सांगणारे तथागता, मला आता अनुमती दे. यशोधरने तथागत बुद्धाला उद्देशून यशोधरा धरने बुद्धांना उद्देशून म्हटले की आता अठ्ठ्याहत्तर वर्षाची झाली आहे. म्हणजे काय म्हणते यशोधरा तथागतांना उद्देशून, मी आता अठ्ठ्याहत्तर वर्षाची झाली आहे. त्यावर तथागत बुद्ध म्हणाले, तथागताच्या शरीराची ही आता ऐंशीवे वर्षे सुरू आहे. तथागताच्याही शरीराचे, शरीराचं म्हटलं त्यांनी, तथागताचे नाही, तथागतांनी शरीराचे शरीर, हे जे शरीर मला प्राप्त झालं होतं जन्मलं तेव्हापासून आता ह्या शरीराचं ऐंशीवं वर्ष सुरू आहे असं त्यांनी म्हटलं.
नाही.
आणि हे सगळंच्या सगळं आलेलं आहे थेरीगाथेमध्ये. हा, यशोधराने सांगितले की आजची रात्र ही त्यांची अखेरची आहे.
हम्म.
पहा, तिने सांगितलं यशोधरेने. महाप्रजापतीपेक्षा त्यांचा स्वर अधिक संयमित होता. महाप्रजापतीप्रमाणे त्यांनी तथागताजवळ मरणाची अनुमती मागितली नाही किंवा तथागताकडे जाऊन तथागताच्या आश्रयाचीही याचना केली नाही. महाप्रजापतीनं म्हटलं अनुमती मागितली, पण हिनं नाही मागितली. उलट यशोधरा तथागतांना म्हणायला मीच माझे शरणस्थान आहे. <laughs> आपल्या जीवनातील सर्व विधातक प्रवृत्तीवर यशोधरांनी विजय मिळवला होता. विधातक प्रवृत्त्या कोणत्या? अकुशल प्रवृत्त्या, राग, द्वेष, मोह, मत्सर, हे सगळ्या याच्यावर काय केलं त्यांनी? विजय मिळवला. म्हणूनच तर त्यांनी म्हटलं की माझे आश्रयस्थान मीच आहे, माझे शरणस्थान मीच आहे. यशोधरा आपली कृतज्ञता व्यक्त करण्यास आल्या होत्या, कारण तथागतांनीच यशोधरांना अर्थात भद्रा कात्यायना यांना मार्ग दाखविला आणि धर्मशक्ती दिली होती. कारण कोण दिली? तथागतानेच मार्ग दाखवला, तथागताने हा धम्म दिला.
आता
त्याच्यामुळं ह्या दोघीच्या दोघी महिला काय झाल्या? भवसागर पार झाल्या, निर्वाणाला पोचल्या, अहर्त झाल्या. डायरेक्ट लिहिलंय भवसागर पार.
आणि म्हणून या दोघींनी दोघीच्याही भेटी म्हणजे माता पुत्राची आणि पती भार्याची, पती आणि पत्नीची ह्या भेटी अंतिमच होत्या तथागताच्या सोबत. हेच प्रकरण बाबासाहेबांनी थेरीगाथेतून काढलं आणि आपल्यासमोर ठेवलं. अत्यंत चांगलं प्रकरण आहे. तेव्हा इथेच हा मुद्दा आपण संपूया.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. फारच सुंदर पद्धतीने सरांनी समजून सांगितलं आहे आपल्याला. पुन्हा पुन्हा वाचन करत राहावं ही विनंती करते. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटू आपण. सर्वांचे मंगल हो, कल्याण. सर्वांना जय भीम. जय भीम सर.
जय भीम, जय भीम.